मित्रांनो, आपल्या समवेत आहेत संतोष मामा साळुंके. कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये मामा आलेत. मामा नमस्ते, काय सांगाल मामा, आज तुम्ही या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये उपस्थित राहिलाय,
नमस्ते. आलो मोठं मैदान आलतो.
पहिल्यांदाच म्हणजे किती दिवसानंतर मैदानात आला?
आता एक 5-6 महिन्यातून आलो मी, पहिल्यांदाच आलो म्हणजे.
5-6 महिन्यात आलाय आणि आत्ताच मागाशी सेमी फायनल झाल्या. कशा लढती झाल्या सेमी फायनलला मामा?
सेमीफायनल लढती चांगल्या झाल्या.
चांगल्या झाल्या.
हो
नेहमी तुम्ही मोबाईल मधनं बैलगाडी शर्यत पाहता गोठ्यात बसून, आज 6 महिन्यानंतर प्रत्यक्षात मैदानात आल्यानंतर वातावरण कसं वाटतं तुम्हाला?
हो, वातावरण छान आहे.
बकासूर आणि रायफलच्या जोडीच्या विषयी काय सांगाल?
नाही, गाडी चांगलीच पळाली.
मामा, कोणतंही मैदान असू दे, तुमचं नाव समोर येतो, मामांनी पायरा केलाय, त्याविषयी काय सांगाल आणि कशा पद्धतीने नियोजन असते जरा सांगा प्रेक्षकांना थोडं.
हे आता लय दिवसापासून पायरा चर्चा व्हायची पण पायरा नव्हतो, त्यामुळे लोकांना वाटायचं की ही गाडी का पळत नाही. त्या मालकाचा फोन आला होता मोहिलला, मोहिल म्हणला देऊ का, म्हणलं देऊन टाक बैल.
बर, म्हणजे बरेच प्रेक्षकांची इच्छा होती ही जोडी पळावी आणि मला वाटतं पहिल्यांदाच एका जोट्यात आली ती जोडी, दुसऱ्यांदा.
हो, एका नाही दोन दुसऱ्यांदा आले, पहिल्यांदा पहिल्यांदा.
मामा, पहिल्यांदा तेवढे 5 युट्यूबर एका वेळेस मुलाखत घेतात, काय वाटतंय?
पहिल्यांदा फडणवीस
बरं वाटते.
बरं वाटतंय. नेहमी फायनलचा गुलाल होता तुमचा, आजचा क्वार्टर फायनलचा गुलाल आहे, काय सांगाल याच्याविषयी?
नाही काय नाही, हारजीत होत असते आपल्याला, काय हार पेशन फायनल, आपण फायनलला पण फायनलच्या बैलगाड्यांना शुभेच्छा.
शुभेच्छा.
मामा काय सांगाल, जी एक प्रेक्षकांच्या मनातली एक गाडी पळायची राहिलेली ती पळणार आहे, त्याविषयी काय सांगा?
नाही सांगता आता पळून किंवा नाही पळू शकत नाही. आपण लय वेळा बोललो होतो पण आपल्याला काही आपण फोन आलेच नाही आपल्या कोणाला, त्याच्यामुळं आता प्रत्येक
या मुलाखतीच्या माध्यमातून एकशे विनंती करा की शेवट
नाही, आता प्रत्येक मैदानात नवीन चेहरा दिसणार.
नवीन चेहरा प्रत्येक
हो, हार जीत होती. आता आम्हाला जे बैलांनी करायचं होतं ते करून दिले 11 हिंद केसरी आणि ते बी एक नंबर. त्याच्यामुळे आता काय आम्हाला इच्छाच नाही कोणची, आता हारू किंवा जितो नाही, आपण आदतमध्ये पाहणार.
आदत मध्ये दिसेल का ओपन मध्ये दिसेल? आदत मध्ये पण पळणार.
हो.
मामा
मामा, आज मैदानात तुम्ही आलाय, किती जण सकाळपासून येऊन भेटून गेली? कारण एक प्रकारे तुम्ही कॅमेरा पाठीमागचे हिरो आहात खरी म्हणावं लागेल.
नाही, सगळ्यांचा सगळे आले लोक त्यांचं बी अभिनंदन. लोक बकासूरवर जास्त प्रेम करतात आणि बकासूर म्हणजे देव मानलेला आहे.
बकासूर एकादशमी हिंद केसरी झाला त्यावेळी तर तुमचा घरी काय आनंद होता? कारण आतापर्यंतचे त्याने रेकॉर्ड मोडतच गेलाय तो आणि आता अजूनही तो मोडणार आहे, कारण पळतोय तो तुमच्यासाठी पळतोय, त्याच्या फॅन बेससाठी पळतोय. काय सांगाल?
मी हेच सांगतोय की सांगून एक नंबर 10-15 दिवसापूर्वी मी सांगितलं, सांगून एक नंबर केला आहे.
बरोबर,
आत्तापर्यंत कुणी सांगून 15 दिवसापूर्वी आधी सांगायचं की आम्ही ह्या मैदानात एक नंबर करीन.
नक्कीच.
मी 15 दिवसापूर्वी सांगितलं होतं की बकासूर एक नंबर करणार.
आणि ज्यावेळेस तुम्ही मुलाखत दिलेली त्यावेळेस बक्या 61 फाट्याला एक नंबर झाला पाहिजे, त्यावेळेस त्यांनी मान हलवली.
नाही, तुम्हाला सांगितलं ना, तो मग तो त्याला फक्त बोलता येत नाही, ते मग पूर्ण माणसाचंच रूपांतर त्याला
मामा कुठेतरी हा तो बोलत नाही, तुम्ही मुका प्राणी आहे, पण तुम्ही त्याला बोललेलं 100% कळत असेल का? कारण तुम्ही त्याला काहीतरी बोलत असाल, दावणी वाजतो त्यावेळी तुमच्या मनातलं काहीतरी तुम्ही त्याला सांगत असाल.
100% कळते त्याला. आता मी त्या दिवशी 11 तारखेला तुम्ही बघितलंय, कारण आमच्या तुषार भाऊ मुलाखत घ्यायला होते, पण त्यांना काही काम होतं त्याच्यावर आले नाही.
हा
त्यावेळेस मी सँडी भाऊच्या मुलाखत दिली ती, पण त्यावेळेस तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राने बघितले बकासूर मी बोलल्या मानावले आणि सांगून करायचं मग हे जोक नाही.
हा
आणि तुमचं एक बकासूरचं वेगळंच नातं आहे मामा, आहे ना त्याच्याबद्दल?
हो, एक वेगळंच नातं म्हणजे सगळ्या आमच्या घरातल्या सगळ्यांचं जे, कारण तुषार भाऊ येतात त्यांना माहिती आहे, ते पी स्वतः बघतात आणि ते बारीकपणापासून येतात, त्यांनी बघितलेलं बकासूर.
आणि आपली परत मुलाखत झाली की मामा, 4 मुलाखती झाल्या परत त्याच्यावर.
हो हो, चार.
डोंगर दाखवला, डोंगराचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला?
हो हो, छान वाटला.
छान वाटला. आणि पुन्हा एकदा गोठा बघितला सगळ्यांनी.
हो हो
एकादशी हिंद केसरी जेवढे आम्ही व्हिडिओ टाकतोय त्याला त्या व्हिडिओला पदवीच लागत जाते, एक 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 एक.
हो.
आणि मामा तुम्हाला सोशल मीडियावरती कधी कधी मोठ्या प्रमाणावरती ट्रोल केलं जातं कमेंटच्या माध्यमातून, पण इथं प्रत्यक्षात भेटल्यानंतर कशी वागणूक भेटते?
नाही, प्रत्यक्षात कोण म्हणजे एखादं म्हणजे मोठ्या माणसाला एवढी उपयोग येण्यापेक्षा तेवढे आपल्याला सन्मान करतात, त्या सगळ्या लोकांचं त्या मनापासून अभिनंदन.
आता बकासूरचं पुढचं नियोजन काय असेल?
आता बकासूर 5 तारखेला पळेल.
5 तारखेला निमसोड
निमसोड शितोळे
हो हो
शितोळे नगर.
नगर या मैदानात पण दिसत.
हो.
कसा नवीन चेहरा असेल का जुनाच पायरा असेल?
ना आता कसं आहे, नियोजन जरा आप्पा करतात आणि रणजित सर ते मला सांगतात, हे दोन नवीन आहेत हेच नियोजन करतात आपलं.
आणि मामा आता ही आपली थोडक्यातच मुलाखत होती. मोठ्या सोन्या 50-50च्या नावानं दहिवडीमध्ये मैदान झालं आणि त्याच मैदानामध्ये बकासूरने एक नंबर केला. कसा अभिमान आहे तुम्हाला?
अभिमान चांगला, जे गुरुच्या मैदानात शिष्याने एक नंबर केला त्याचा लय अभिमान आहे आणि त्या सगळं श्रेय राहुल आप्पाला जाते आणि सोन्याला जाते.
बर, आज विशेष म्हणजे विनायक शेट यांच्या नावानं गाडी पाहिली तुमची आणि बरेच प्रेक्षकांनी इच्छा व्यक्त केलेली कमेंटद्वारे आणि ते आज पॉसिबल झालं म्हणावं लागेल.
नाही, आता त्यांचंच नाव लागेल, म्हणजे त्यांच्या नावाने पळण गाडी चिपटी
बरं.
आणि
आणि दुसरं म्हणजे विनायक शेठ यांचा बकासूरवरती खूप मोठा जीव आहे, प्रेम आहे खूप बकासूरवरती. त्या दिवशी त्यांनी फायनल झाल्यानंतर वैयक्तिक रोख रकमेचं बक्षीस पुकारलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्यांचं अभिनंदन. असं कोण पुकरीत बी नाही आणि त्या पेडगावला बी त्यांनी पुकारलं होतं आणि त्यांनी बकासूरला दिलं जास्त, पण बॅडलं का आपला.
मगाशी त्यांचा एक व्हिडिओ पाहिला, दुबईतनं फ्लाईट मध्ये होते ते, फ्लाईट मध्ये लाईव्ह बघत होते त्यावेळेस सेमीफायनल. <laughs>
त्यांचा बकासूर लय प्रेम आहे.
हा.
आणि दुसरा विषय म्हणजे मामा, तुम्ही आता बोलता बोलता बोलून गेला की इथून पुढे विनायक शेठ यांच्या नावावर पण गाडी पडेल, त्याच्याविषयी काय सांगाल सविस्तर?
नाही कसं आहे, आपण कसं त्यांनी मला कधी फोन केला नाही, आमचं आणि त्यांचं कधी बोलणं नाही, मोबाईलचं आणि त्यांचंच होतंय. पण मी ज्या बाईटमध्ये बघतो ते कायम त्यांचा त्याशी सेममध्ये एका सेम होती, पण ती त्यांच्या बाईला बघा नाही, ती बकासूर मागे गेला, त्याचा मोठा अभिमान वाटलं. तेव्हाच मी डिसिजन घेतलं की आता इथून पुढे मोबाईलच्या नंतर त्यांनी आपल्याला फोन नाही केला मामा आमचं नाव, पण एवढं मोठं म्हणजे देव माणसासारखाच माणूस येतो. आपण जर लोक बकासुरा देव मानतात तर ते आम्ही त्यांना देव माणसं अशी या अशी सगळी लोक तुमच्यासारखे लोक आम्हाला देवासारखेच भेटले.
मामा, बकासूरला सर्वजण देव मानतात, पण तुमच्या हृदयात बकासूर बद्दल काय स्थान आहे?
नाही नाही, ते स्थान सांगू शकत नाही. तो देवच आहे आमच्या, आणि इथून पुढं इथून मागं पण आपण पुढं पुढं बी राहणार.
आणि ज्यावेळी गोट्यावर तुम्ही असता, मैदान नसता, पण दिवसभरात पायऱ्यासाठी फोन किती असतील अंदाजे येत असतील?
पायऱ्यासाठी लय फोन येतात.
काय म्हणजे काय उत्तर द्यावं लागतं? कारण अगोदर बकासूरचे पायरे फिक्स झाले असतात, पण कसं काय उत्तर द्यायला, कारण की परत काय होतं की मामा असं करतात तसं करतात, पण तुम्ही आज महाराष्ट्राला सांगा की पायऱ्यासाठी किती फोन येतात, अगोदर किती वेटिंग व्हायला लागतं?
हो, वेटिंग नाही, आपण आपण याला शब्द दिला की मग ते कुणी असू दे, आपण त्यांना बैल देतो. मस्त पाळा असो किंवा न पाळणार असो, आपण पहिल्यापासून ते आता नाही, आदतपासून तेच केले.
बरोबर.
मामा आता एवढे समोरून फोन येतात त्यावेळेस कुठेतरी थोडीफार अडचण जाणवते का? का कुणाला कुणाला बकासूर पाहिजे?
नाही नाही, अडचण तर 99% अडचण असतात, पण आपण कुणाला बोलून दाखवत नाही. आणि फोनवर बी काही ट्रोल करतात, काही बोलतात, पण आपण कुणाला बोलत नाही. आपला बैल पळतो म्हणून आम्ही सध्या ये बोलायला काय आम्ही बोललो तर बकासूर बसून सगळ्यांना नियम चालू होतात. मोहिल काय बोलला किंवा बकासूर, तिथून पुढं सगळं नियम चालू होतात. त्याच्यामुळे आम्ही कुणाला उत्तर देत नाही.
आता मी गोट्यावर पाहिलं, बकासूर सारखीच एक 4-5 लहान वासर आहेत, त्याविषयी काय सांगाल? सेम टू सेम बकासूर सारखे दिसतात शिंगाला वगैरे, परत बाकीचा.
ते आता बघू, आता बकासूर नंतर एखादा बैल तयार करायचं चाललंय, पण शेवट किती गेला तरी नशीब.
हा,
एकादशी हिंदकेसरीचा बकासूरचा गोटा बघितल्यानंतर ना काय प्रतिक्रिया आल्या का?
भरपूर आले.
काय म्हणाले?
ते तुम्ही ड्रोनचा व्हिडिओ दाखवल्यामुळे ते लोकांना रोड का आला बकासूर, लोक यायची गावात पण त्यांना रोड नसता, ते निघून जाते.
हा
कारण मोबाईल नंबर काय सगळ्यांकडे नसतात आमचं किंवा वैभवचं मोहितचं.
बरोबर. हा
आता एक महत्वाची गोष्ट सांगा, म्हणजे रणजित बनसोडे सर पण असतात, तुम्ही असतात, ते तुम्ही दोघं मिळून पैरे करतात, काय संवाद असतो तेव्हा एकदा कळू दे प्रेक्षकांना, म्हणजे कशा पद्धतीनं, कारण जबरदस्त हुशार माणूस आहे बैलगाडी क्षेत्रात.
नाही ते पहिल्यापासून आपल्या जेव्हापासून आपली त्यांची ओळख जाईल तेव्हापासून ते आपल्या संघच असतात. त्याच्यामुळे ते सांगतात मामा असा पायरा करू का, तर करू म्हणतो.
चर्चा काय असते,
नाही तेच फक्त बैलाचं नाव सुचवतात. आता आपण एक दोन व्हिडिओ मोबाईलवर बघतोच, एका दोन व्हिडिओमध्ये आपण बैल देऊन टाकतो.
काय सांगाल बनसोडे सर, या प्रश्नावर काय उत्तर असेल आपलं?
नाही, काय नाही, थोडं बॉन्डिंग असते म्हणून असा बैल आहे, काय करूया मग तुझं मामा सांगतो मग.
राहुल आप्पा, तुम्ही आज मामांसोबत आहे, काय सांगाल आज?
नाही काय मामा आलेत म्हणून आलोय. खरं तर महत्वाचं काम होतं मला सोलापूरला PWD मध्ये.
हा बर
परंतु मामाचा फोन आला की मी येणार आहे मैदानावरती, त्यामुळं मी आलो. परंतु बकासूर जिथं असेल तिथं मी 99% असतोच
बर. आज एकंदरीत तुमचं म्हणजे मैदान चांगलं आहे, छानरित्या पार पडलं. कसं काय मैदान झालं? कारण बकासूरने तुम्हाला पण इच्छा झाली असेल त्यावेळी की बकासूरने एक नंबर करावा काय?
100%. कारण की काय सोन्या आणि बकासूरला आपण देवच मानतो बैलगाडी क्षेत्रात.
हा बर.
आज त्याच बैलांमुळं बैलगाडी क्षेत्रात कुठं ग्लॅमर आलाय कुठंतरी.
बरोबर.
आज म्हणजे जरी मी मैदान घेतलं असलं तरी बकासूर जर पळा नसता आला तर एवढी लोक आली नसती मैदान, असं म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे.
हा
जरी मी स्वतः आयोजक असलो तर तो बैल जर तिथं आला नसता पळायला तर आज एवढी लोक आली नसती बघायला, म्हणजे नाही का.
बरोबर. हा बरोबर.
आज त्या बैलामुळं आणि सोन्यामुळं आज एवढी आपले लोकांची जी गरज आहे प्रेक्षकांची ती असंख्य झाली. म्हणजे जेवढं सगळ्यात मोठे जे मैदान भरतात महाराष्ट्रात, पहिली 5 मैदान भरतात तेवढं मैदान आपलं भरलं होतं.
बरोबर.
दिवसेंदिवस सोन्या 50-50 केसरीला प्रचंड अशी प्रसिद्धी आणि प्रचंड असा प्रतिसाद भेटतोय का?
हो 100%. कारण काय आपल्या मैदानामध्ये ज्या बैलाच्या नावानं आपलं मैदान आहे सोन्या, तो बैलच देव बैल आहे. आणि महत्वाचं म्हणजे जेव्हा जेव्हा मैदान भरेल बकासूर पळायचा थांबला काय आणि काय झालं काय, कायम प्रमुख उपस्थित म्हणून आपल्या त्या मैदानात बकासूर तुम्हाला पाहायला मिळेल.
विद्यमान राज्यमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी काय प्रतिक्रिया दिली तुम्हाला?
भाव म्हणले मी एवढे मैदान बघतो पण एवढं शिस्तबद्ध मैदान आणि कोणाची तक्रार नाही आली. उलट भावाला दोघा ठिकाणी फोन केले की आम्हाला तुमच्या मैदानात पावते द्या म्हणून. म्हणजे असंख्य लोकांनी फोन केलं, परंतु आपण विनंती केली तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून की आपली मैदानाची नोंद आणि आपण कमिटमेंट पाळलेलं आहे त्या मैदानाच्या की असं केलं नाही मी की
पुढच्या वर्षी किती नोंद घेणार?
पुढच्या वर्षी पण नोंद तेवढीच घेणार आपण, 1000 नोंद घेणार. आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला काय हिंद केसरी वगैरे असं काय किताबाचं काय नको, आपला हा किताब आपल्यासाठी महत्वाचा आहे. सोन्या बकासूर तिथं असणं हेच आपल्यासाठी महत्वाचं आहे. आणि हे ज्यावेळेस एकत्र असतील त्यावेळेस बकासूर सुरनं पण बघितले काय करतो काय नाही.
त्या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणायचं म्हटलं तर मैदानात पण गर्दी होती, पण लाईव्ह जे पाहत होते जवळपास 1 मिलियन व्ह्यू झाले त्या लाईव्ह वर.
हो 1.4 मिलियन एकाच चॅनलवरती व्ह्यू झाले आणि असे बरेच चॅनल त्या मैदानात चालू होते. महत्वाचं म्हणजे प्रेक्षकांचं मनापासून जेवढा आभार मानायचा ना आपण, म्हणजे हात जरी जोडून जरी त्यांचे आभार मानले ना तरी कमी जाईल. म्हणजे त्या प्रेक्षकांमुळेच आज हे आपलं मैदान
आणि इंस्टाला रील पण खूप व्हायरल झाल्या. विनायक शेट असतील,
हो मिलियन मध्ये व्ह्यूज गेले रील. पण काय होते आज सांगतोय काय सोन्या बकासूरमुळे आज त्या मैदानात ग्लॅमर आलं. आणि काय सगळ्याच गोष्टी पैशामध्ये मोजता येत नाही. तुम्हाला सांगितलं की बैल मालकाला होणारा गुलाल हाच त्यांचा जो आनंद आहे तोच आमचा आयोजकांचा आनंद होता त्या मैदानामध्ये. आणि तुम्ही एवढं बघितलं, 90 गट झाले, 10 सेमी झाले, 3 फायनल झाले. 5:30 वाजता मी सगळं आमचं मैदान संपून आमचं पूर्ण सगळे गुलाल घेऊन घरी गेलेले. म्हणजे एवढं पारदर्शक मैदान. आणि महत्वाचं तुम्ही आतापर्यंत तुम्ही सगळे मैदान बघा, सगळ्या मैदानामध्ये ऑप्शन आहे ती. आपल्या त्या मैदानामध्ये 3 आपण फायनल पात्र झाले पहिलं, एकाही मैदान एकही सेमीत एकही ऑप्शन नाही.
म्हणजे वर्षात एकदाच मैदान
आणि आयोजक म्हणून तुम्ही
वर्षात एकदा डबल असलं काय करणार नाही, काय असेल ते वर्षात एकदा. आणि आपण तुम्ही प्रवेश पण बघता आपल्या मैदानात आणि बक्षीस पण तुम्ही बघता काय असते. आणि तिथं तुम्ही आयोजन नियोजन बघितलं आहे, बसाची व्यवस्था असेल, एवढं प्रेक्षक असेल, एकही प्रेक्षक एकाही गाडीला अडवाला नाही. सगळ्या मैदानात काय होतं बघा, म्हणजे प्रेक्षक असं आज जाते ते करतात, परंतु असं काय झालं नाही.
आणि आयोजक म्हणून तुम्ही वारंवार खाली स्टेजवर कमी आणि मैदानात स्वतःहून जास्त पुढाकार घेतला होता, म्हणजे पब्लिकला हटवणे वगैरे, आणि त्याचाच तुम्हाला तो म्हणजे एक चांगला प्रतिसाद मिळाला एकंदरीत.
काय असते खरं तर आपला पण स्वतःचा बैल आहे, ज्यावेळेस आपला बैल एक नंबर असा लागतो ना त्या मालकालाच माहित असते की त्याची व्यथा काय आहे. त्यामुळे आमची जी टीम होती 100-150 जणांची ती कंटिन्यू खाली पब्लिकमध्ये उभी होती, आमच्या स्टेजवरती थांबत नाही. उलट मी स्पेशल रणजित सरांना तिथे स्टेजवरती ती पूर्ण मॅनेजमेंट करा त्यांच्याकडे दिलं होतं. समालोचकाचा भार त्यांच्या डोक्याला काढून त्यांच्याकडे अख्खं स्टेज त्यांच्याकडे दिलं होतं आणि तेवढे त्यांनी एवढं भारी पार पाडलं की आलेल्या आमच्या त्या सर्व मान्यवरांचा मान सन्मान त्यांनी अतिशय सुंदर त्या ठिकाणी केला.
रणजित सरांच्या विषयी काय सांगाल? त्यांची नजर एकदम तीक्ष्ण आणि चाणाक्ष आहे.
तीक्ष्ण.
ज्यावेळेस पावसाचं वातावरण झालं आणि आकाशामध्ये इंद्रधनुष्य दिसून आलं आणि त्याच वेळेस सोन्या आणि सुलतानची गाडी खाली फेऱ्यासाठी गेली होती, काय सांगाल त्यांच्याविषयी?
खरं तर काय माहित आहे का, बैलगाडी क्षेत्रात नुसती बैल पळून उपयोगाची नाहीत, त्यामागचं नियोजन अतिशय महत्वाचं आहे. ते नियोजन रणजित सर आणि मामा करतात, कारण काय कुठला बैल कोणाबरोबर कधी पळेल याचा अभ्यास एवढा सोपा नाहीये. कारण की आता कसं आहे, बकासुरबरोबर पळणं एवढं सोपं काम नाही. म्हणजे माझं तर मत आहे की उलट आदतवाल्यांना थोडं कमी फोन केले पाहिजेत, कारण की त्या बैलाबरोबर 3 फेरं पळणं मोठ्या बैलाचं पण काम नसते खरं तर. ज्यावेळेस आपण नियोजन करत असतो त्यावेळेस बऱ्याच अडचणी येतात, त्यामुळं परंतु थोडं आदतला बैल कमीच काढायचा आहे.
चालतंय, धन्यवाद खूप खूप मामा, तुमचं पण धन्यवाद, बराच वेळ दिला तुम्ही. आणि जाता जाता आपण रणजित सरांकडे वळूया.
धन्यवाद.
सर काय बोलताल, काय सांगाल?
तुम्ही सगळ्यांनी बैलगाडी क्षेत्राला प्रेम दिले. बकासूर असेल, मथुर असेल, सोन्या असेल, मोठा लक्ष असेल, म्हणजे सगळेच दिग्गज जे नंदी पळतात ते सगळ्यांना प्रेम दिलंय. असंच आता एक चालू प्रकरण आहे. पुष्करांनी परवा मुलाखत घेतली, बघितली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्या हत्तीची पेटा संघटनेनं कुठे ना पुरावा सादर करून त्या हत्तीवरती त्याला जंगलात सोडायची वेळ आणली. सगळ्यांच्या बैलगाडी क्षेत्रावरती ज्यांनी ज्यांनी प्रेम केलंय, त्या प्राण्यावरती प्रेम केले, त्या सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या प्रयत्नानं जसं होईल तसं प्रयत्न करून त्या महादेवीला परत आणायचा प्रयत्न तुमच्या युट्यूबच्या सगळ्यांच्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो.
महादेव
जसं जसं कोणाला कुठला प्रयत्न होईल त्याच्या प्रयत्नानं सगळ्यांनी त्यांना मदत करा आणि आपल्याला तो नंदी परत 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 आपल्याला जागे आणायचा आहे 100%.
येणार.
म्हणजे सगळ्यांनी प्रयत्न केले, कोणाच्या पद्धतीनं कोणाला काय होईल त्या पद्धतीनं प्रयत्न करून कोल्हापूर जिल्ह्याला त्याने फक्त जिल्ह्यावर नुसता मर्यादित नाही, आपण ऑल महाराष्ट्र आणि आपलं बैलगाडी क्षेत्र आपल्यावर जशी पेटा संघटने वेळ आणलेली त्याच्यात त्यांच्या आणल्या, तर आपण सगळ्यांनी आपली ताकद त्यांच्या पाठीमागं लावून हे यशस्वी होईल, सगळ्यांनी प्रयत्न करा ही सगळ्यांना विनंती.
आणि विशेष म्हणजे आज.